हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, Global Online मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इन्फॉर्मेशन बघणार आहोत की Maharashtra SET दोन हजार पंचवीसची एक्झाम एक नॉर्मल जर अंदाज लावला तर त्याचे एक्झाम फॉर्म्स कधी सुटतील आणि एक्झाम फॉर्म सुटल्यानंतर काय प्रक्रिया असेल हे अर्ज भरण्याची, ते स्टेप बाय स्टेप इन्फॉर्मेशन आपल्याला घ्यायची आहे. त्याचबद्दल ही परीक्षा कधी असेल, त्यानंतर कोण याच्यासाठी इलिजिबल होऊ शकतो, एक्झॅक्टली कोणत्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत अर्ज भरताना, याच्याबद्दल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळी इन्फॉर्मेशन तुमच्याचसाठी आहे, जेणेकरून फॉर्म भरताना कुठल्याही प्रकारची चूक होऊ नये याच्यासाठी. So let's start. So सुरुवातीला आपल्याला डिस्कस करायचं आहे की एक्झामची फॉर्म्स हे कधी सुटतील. सो मागच्या काही अंदाजानुसार हे जे एक्झाम फॉर्म्स आहेत ते second week second week of डिसेंबरमध्ये पॉसिबल आहेत की त्याचे फॉर्म्स सुटू शकतात आणि त्याच्यानंतर एप्रिलमध्ये फार फार तर जॅनच्या फर्स्ट वीकमध्ये, म्हणजे डिसेंबर सेकंड वीक, म्हणजे एकदमच स्टार्टिंगला नाही तर डिसेंबर सेकंड वीक किंवा जानेवारी फर्स्ट वीकमध्ये आपल्याला फॉर्म अवेलेबल होतील फिल करण्यासाठी. त्यानंतर एक्झाम जी असेल ती एप्रिलमध्ये आपली असेल. सो जे सेट भवन आहे त्यांच्याकडे कॉलिंग केल्यानंतर आपल्याला ही इन्फॉर्मेशन मिळते की डिसेंबर सेकंड वीक नंतर फॉर्म सुटतील. सो त्या हिशोबाने आपल्याला ही प्रिपरेशन सुरुवात करायची आहे. सु म्हणजे जे काय आपलं प्लॅनिंग असणार आहे अभ्यासाचं, ते प्लॅनिंग आपल्याला पूर्णपणे याच्यावरती बेस्ड असं बनवायचं आहे प्रिपरेशन. म्हणजे जर एप्रिल दोन हजार पंचवीसला आपली एक्झाम असेल तर आपल्या हातामध्ये डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असे टोटल फोर मंथ्स राहणार आहे. तर या फोर मंथ्सला कन्सिडर करून आपलं प्रिपरेशन करावं लागणार आहे, आपला टाइम टेबल बनवावं लागणार आहे. सो त्यानंतर सगळ्यात पहिली स्टेप तुमची काय असणार आहे फॉर्म सुटल्यानंतर किंवा ॲप्लिकेशन आल्यावर, तर त्याला पूर्ण व्यवस्थितपणे भरायचा आहे, कारण जर फॉर्म व्यवस्थित भरला नाही तर तो रिजेक्ट होऊ शकतो आणि त्या होऊ नये म्हणून सगळ्यात पहिली स्टेप आहे जी तुम्हाला सेट एक्झाम क्लिअर करण्यासाठी, ती म्हणजे फॉर्म फिलअप करण्यासाठी व्यवस्थित असं व्यवस्थित डॉक्युमेंटेशन रेडी ठेवायचं आहे आणि कशा पद्धतीने तो भरायचा आहे, कुठे तो अवेलेबल होईल हे मी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगणारच आहे. पण प्रिपरेशन आपली चार मंथ्सची हवी यासाठी हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी सांगते. म्हणजे एप्रिल म्हणजे जो अंदाज आपण दिलेला आहे की फॉर्म कधी सुटते तो याच्यासाठी दिलेला आहे. सो फोर मंथ्सला तुम्ही कशा पद्धतीने टार्गेट कराल, तुम्ही व पेपर फर्स्ट आणि पेपर टू या दोन्हीलाही सायमल्टेनियसली तुम्हाला प्रिपेअर करावं लागणार आहे आणि या प्रिपरेशनमध्ये आम्ही तुम्हाला हेल्प करू शकतो. तर कशा पद्धतीने आम्ही पेपर टू इकॉनॉमिक्स ज्यांचं आहे त्यांच्यासाठी किंवा इतरही सब्जेक्ट आमच्याकडे अवेलेबल आहेत, पण त्यांच्यासाठी एक फुल कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत, ज्या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत मग टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रम notes, video lectures plus live lectures, P Y Qs, paper one full course, म्हणजेच पेपर टू सोबतच पेपर वनचंही प्रिपरेशन इथे तुमचं करून घेतलं जाणार आहे. येणाऱ्या एक्झामला म्हणजे जी एप्रिलमध्ये पंचवीस एप्रिलला म्हणजे पंचवीस दोन हजार पंचवीस एप्रिलला जी एक्झाम होणार आहे त्याच्यामध्ये यश नक्की तुमचं असणार आहे या फुल कोर्सच्या गॅरंटीनुसार. सो याची फीज जी आहे ती टेन थाउजंड आहे, पण डिस्काउंट आम्ही प्रोव्हाइड करत आहोत कारण आता तुम्ही प्रिपरेशनला जस्ट सुरुवात करत आहात त्याच्यासाठी. सो एट थाउजंडमध्ये तुम्हाला पेपर वन आणि पेपर टू दोन्हीचंही प्रिपरेशन करून मिळेल. सिम्पल प्रोसिजर आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा प्ले स्टोअरहून ग्लोबल ऑनलाईन नावाचं ॲप डाउनलोड करा. या ॲपच्या सर्च बॉक्समध्ये just M H SET economics search केलं तर तुम्हाला कोर्स सापडेल. तिकडे तो कोर्स तुम्ही परचेस करून जॉईन होऊ शकता आणि प्रिपरेशनला सुरुवात करू शकता. एक लक्षात घ्या, एक डिसेंबर पासून याची नवीन बॅच स्टार्ट होते जी तुम्हाला कॅच करायला म्हणजे जो आपला सिलेबस आहे तो कॅच करायला आणि अभ्यास मॅच करायला इथे तुम्हाला चान्स आहे. So let's start. तर पहिली जी स्टेप असणार आहे, तुमचा फॉर्म जेव्हा ॲप्लिके अप्लाय म्हणजे अवेलेबल होईल वेबसाईटवरती, तर तुम्हाला वेबसाईट जी आहे ती कुठली टाईप करायची आहे, युनिपुणे युनिपुणे डॉट कॉम. ठीक आहे. So sorry Unipune dot A C dot com. ठीक आहे, ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म अवेलेबल होतात. याच्यामध्ये सेट एक्झाममध्ये गेल्यानंतर तुम्हाला फॉर्म अवेलेबल होईल, म्हणजे तिथे लिंक ओपन होते. ठीक आहे, ब्राउझरमध्ये जी लिंक ओपन होते म्हणजे official M H SET website open केली युनिपुणेच्या वेबसाईटवरती जाऊन, तर तिथे M H SET दोन हजार पंचवीस ॲप्लिकेशन असं एक होम पेजवरती लिंक येईल, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यावरती तुम्हाला तिथे ऑप्शन येईल की न्यू युजर म्हणून ऑप्शन रजिस्टर करायचं आहे. न्यू युजर रजिस्टर करताना तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी लागणार आहे, तर तुमचं नाव, date of birth, email I D, mobile number या चार बेसिक गोष्टी तुम्हाला लागणार आहे. त्या बेसिक गोष्टींचा यूज करून तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करायचा आणि लक्षात घ्या, हाच पासवर्ड तुम्हाला तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करताना सुद्धा लागणार आहे आणि हेच डिटेल्स तुम्हाला तुमचा रिझल्ट बघतानाही लागणार आहेत. सो तुमचा अप्लाय करताना अप्लाय करताना त्यानंतर हॉल तिकीट, हॉल तिकीट नंतर तुमचा रिझल्ट पर्यंत तुम्हाला हे सगळे डिटेल्स लागणार आहेत. सो तुमचा जो ईमेल I D change होणार नाही, जो मोबाईल नंबर चेंज होणार नाही, जी बर्थ डेट तुमच्या ऑफिशियल आहे तेच तुम्ही इथे डिटेल्समध्ये टाकायचं आहे. त्याच्यावरून तुम्ही पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड जो असेल तो लक्षात ठेवा, अदरवाईज तुम्हाला चेंज करता येईल पण ह्या डिटेल्स शिवाय नाही. ओके, त्यानंतर हा फोन तुम्ही जेव्हा एक पासवर्ड सेट करता तेव्हा तुम्हाला युनिक रजिस्ट्रेशन नंबर मिळतो एस एम एस किंवा ईमेलद्वारे, जिथे तुम्ही रजिस्टर केलेला आहे. ठीक आहे, मग तो एस एम एस किंवा ईमेल व्हेरिफिकेशन करायचं ओ टी पीने. व्हेरिफिकेशन कंप्लीट झालं की तुमचं अकाउंट जे आहे ते ॲक्टिवेट होतं. अकाउंट ॲक्टिवेट केल्यानंतर मग तुमचे डिटेल्स भरायचे असतात, जसं की full name, gender, category, nationality, address तुमचा जो असेल तो, contact number, mail I D तर आपण सुरुवातीला देतो, तो बाय बाय डिफॉल्ट या फॉर्ममध्ये तो ऑटोमॅटिक येतो आणि तोच कंटिन्यू राहतो. मग त्याच्यानंतर तुमचे अकॅडमिक क्वालिफिकेशन काय आहे, तुमचा सब्जेक्ट काय आहे, हे सगळं लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुमचे एक्झाम प्रेफरन्सेस काय आहे, म्हणजे तुम्ही मास्टर डिग्रीला मास्टर डिग्रीच्या बेसवरती एक्झाम देत आहे, ठीक आहे. आणि जे लास्ट इयरला आहेत, म्हणजे मास्टर डिग्रीच्या लास्ट इयरला आहेत आणि त्यांचा लास्ट सेमेस्टर चालू आहे, ते लोक सुद्धा या एक्झामला अप्लाय करू शकतात, जेणेकरून तुमचा जोपर्यंत रिझल्ट येईल तोपर्यंत तुमचं मास्टर्स कंप्लीट झालेलं असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही कुठल्या एक्झामला प्रिपेअर करताय ते टाकायचं आहे आणि एक्झाम सेंटर्स कुठले कुठले आहेत, तुम्हाला तीन ते चार ऑप्शन्स द्यावे लागतात सिटी वाईज की कोणत्या सिटीमध्ये तुम्हाला एक्झाम सेंटर हवंय आणि त्यानुसार तुम्ही एक्झाम सेंटर सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात. हे ॲप्लिकेशन फॉर्म भरतानाचे डिटेल्स आहेत. सो याच्यामध्ये एक फोटो, पासपोर्ट साईज फोटो लागतो, ज्याची साईज जीपीजी फॉर्मॅटमध्ये तो फोटो लागतो आणि ज्याची साईज कमीत कमी पन्नास ते वीस ते पन्नास के बी मध्ये पाहिजे. सो ते आधी प्रिपेअर करून ठेवायचं आहे, जेणेकरून फॉर्म भरताना तुमचं साइन आउट होऊ नये, तर त्यावेळेतच तुम्ही हा फॉर्म भराल. त्याच्यानंतर स्कॅन सिग्नेचर करून ठेवायची, त्याची साईज दहा ते वीस के बी मध्ये असली पाहिजे आणि स्पेसिफिक फॉर्मॅटमध्ये हे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करायचे आहेत. म्हणजे हे जर तुमच्याकडे रेडी असेल तर फॉर्म भरताना तुम्हाला मध्ये अडचण येणार नाही किंवा अर्धवट तुमचा फॉर्म राहणार नाही, तुम्ही त्यावेळेला ते भरू शकता. ठीक आहे. हेच पायऱ्या मी मराठीमध्ये पण दिलेलं आहे. तिकडे वैयक्तिक तपशील, शैक्षणिक तपशील, परीक्षेचे प्राधान्य आणि दस्तऐवज अपलोड करायचा. ठीक आहे. जेव्हा एकदा तुमचा सगळा फॉर्म कंप्लीट झाल्यावरती मग तुम्हाला एक ॲप्लिकेशन रिव्ह्यू करण्यासाठी ऑप्शन येतं, म्हणजे तुम्ही जे जे इन्फॉर्मेशन तिथे भरलेले आहेत, पेमेंट प्रोसीड होण्याच्या आधी तुमचा फॉर्म तुम्हाला रिव्ह्यू करता येतो की काय काय इन्फॉर्मेशन तुम्हाला आवश्यक आहे. प्रिव्ह्यू ऑप्शननी तुम्ही ते हे करू शकता, अक्युरेसी चेक करू शकता की तुम्ही इन्फॉर्मेशन बरोबर भरलेली आहे की नाही. आणि त्यानंतरच मग तुम्ही फीस पेमेंट करायचं आहे. फीस पेमेंट करण्यासाठी मग तुम्हाला net banking, debit, credit card, U P I सारखे ऑप्शन्स अवेलेबल असतात. जनरल कॅटेगरीसाठी आठशे ते हजार रुपये फीस असते. फॉर रिझर्व्ह कॅटेगरी सहाशे ते आठशे अप्रॉक्सिमेट फीस असते. आणि ऑफिशियल नोटिफिकेशननुसार इथे एक्झॅक्ट फी तुम्हाला सांगितली जाईल. जेव्हा नोटिफिकेशन येतं which is coming in December असं आपण एक्सपेक्ट करतोय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कुठली फी आहे, म्हणजे सहाशे आहे, सातशे आहे की आठशे आहे, त्याच्यानुसार तुम्हाला फीस दिली जाईल. ठीक आहे. आणि मग एकदा फी भरली की मग तुम्हाला कन्फर्मेशन येतं की तुमचं सबमिशन जे झालेलं आहे ते कन्फर्म झालेलं आहे. ठीक आहे. सो या गोष्टी ज्या आहेत त्या फ्युचर रेफरन्सेससाठी तुम्ही एक फॉर्म जो आहे तो प्रिंट करून तुमच्या जवळ ठेवायचा आहे, जे इन्फॉर्मेशन तुम्हाला नंतर लागते रिझल्टच्या वेळेस वगैरे. ठीक आहे. मग फायनल सबमिशन तुमचं होतं जेव्हा एकदा फीस पेमेंट केली की डिटेल्स रिव्ह्यू केल्यावर फायनल सबमिशन झाल्यावर एक प्रिंट काढून ठेवायची, जे मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलंय. आता ह्या झाल्या पाच स्टेप ज्याच्याने तुम्ही तुमचा पूर्ण एम एच सेटचा फॉर्म फिल करू शकता. पण याच्यामध्ये काय चुका तुम्हाला टाळायच्या आहेत, जो फॉर्म आपण क्रिएट करत असतो त्यानुसार आपल्याला कुठल्या गोष्टी म्हणजे मिस्टेक्स अवॉइड करायच्या आहेत. त्यामध्ये आहे इनकरेक्ट इन्फॉर्मेशन जर असेल, म्हणजे नावाची स्पेलिंग चुकवायची नाही आहे, कारण एकदा का ती नावाची स्पेलिंग तिथे गेली तर त्यानंतर तुम्ही चेंज करू शकत नाही. एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हणजे एक थोड्या दिवसांसाठी काहीतरी विंडो ओपन होते, पण त्याच्यामध्ये पण तुम्ही एडिट करू शकता, पण तिथे तुम्हाला प्रूफ द्यावं लागेल नंतर. मग त्याच्या आधीच तुम्ही जर ह्या ज्या गोष्टी आहेत की spelling, education qualification, contact information आधीच व्यवस्थित टाका. त्याच्यानंतर रॉंग डॉक्युमेंट साईज जे आहे, तुम्ही आता मी तुम्हाला जे साईज सांगितली आहे की फोटोची साईज वीस ते पंचवीस पन्नास के बी पर्यंत पाहिजे आणि साईज सिग्नेचरची साईज ही दहा ते वीस के बीमध्ये पाहिजे, तर त्या आधीच तुम्ही करून ठेवलात तर ते फॉर्मॅटमध्ये परत करण्यासाठी मग तुमचा ऐनवेळेला गोंधळ उडणार नाही. तर त्याच फॉर्मॅटमध्ये तुमची सिग्नेचर हे जाऊ द्या. त्याच्यानंतर मिस डेडलाईन, डेडलाईन अजिबात मिस करू नका. समजा जर लास्ट डेट तुमची थर्टी फर्स्ट जॅन असेल फॉर्म फिलअप करण्याची, तर तुम्ही तीस तारखेला किंवा एकतीस तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत फॉर्म फिलअप कर फिल करण्यासाठी बसू नका, कारण हा जर टाइम मिस झाला तर मग तुमचा पूर्णपणे तिथे मिस होऊन जाईल. ठीक आहे. Incomplete form submission, form submission जे आहे ते इनकम्प्लीट सोडून दुसरा फॉर्म भरायला जाऊ नका, तिथे परत मग रॉंग एंट्री पडेल तुमची. फीस इश्यू जर असेल, म्हणजे तुमचं जे ट्रान्झॅक्शन आहे, मोस्टली काय करा, जेव्हा इंटरनेट स्टेबल असेल तुमचं तेव्हाच फीसचं पेमेंट करा, जेणेकरून ट्रान्झॅक्शन अर्धवट राहणार नाही. म्हणजे तिथे तुम्हाला स्क्रीनवर दाखवेल की पेंडिंग आहे आणि तुमच्या अकाउंटमधून डिडक्ट झाले असतील, तर काही वेळेला काय होतं, हे त्यांच्या अकाउंटला न जाता तुमच्या अकाउंटला परत येईल आणि मग फॉर्म फिलअप करण्याची टाइम जर संपून गेला तर मग मात्र तुमचं पेमेंट झालं नाही म्हणून तुमचा फॉर्म तिथे रिजेक्ट होऊ शकतो. तर ही याच्यामध्ये फक्त रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स कोणते कोणते आहेत, जसं की मी तुम्हाला सांगितलं की स्कॅन कॉपी ऑफ फोटोग्राफ एक लागेल तुम्हाला, त्याच्यानंतर सिग्नेचर लागणार आहे. हे डॉक्युमेंट्स, बाकीचे तिन्ही डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायची गरज नसते, पण फक्त डिटेल्स याचे भरायचे असतात, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला तुमच्यासोबत असावे लागतील आणि त्यांचा वापर करून तुम्ही पूर्ण तुमचा फॉर्म फिलअप करू शकता. सो अशा प्रकारे जे अप्लाय करण्याची प्रोसेस आहे ती एकदम व्यवस्थित लक्षात ठेवा, व्हिडिओ सेव्ह करून ठेवा कुठेतरी, जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तेव्हा तुम्हाला काही अडचणी येतील तर ह्या पद्धतीने तुम्ही ते फॉर्म भरू शकता, त्या प्रोसेसने तुम्ही फॉर्म भरू शकता. जे फर्स्ट टाइम फॉर्म भरतायत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी असेल आणि all the very best. Form आपला नेक्स्ट मंथमध्ये येणार आहे, सो त्या पद्धतीने त्या दृष्टिकोनातून अभ्यासाचं प्रिपरेशन सुरू आपल्याला ठेवायचं आहे. All the very best. Okay, thank you for the video watching.